सगळे आले तुम्हाला.
हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. सर्वजण कसे आहात? तर मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्ही सर्वजण खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी मी आणि हे आम्ही दोघं पण आलेलो होतो वॉकिंग करण्यासाठी. सध्याला ना थंडी खूप आहे, तर स्वेटर वगैरे घालून आम्ही आलेलो होतो आणि टायमिंग आता झालेला आहे, 6 वाजलेले होते पहाटेचे. तर संडेचा दिवस होता, मुलांना पण शाळेला सुट्टी होती, त्यासाठी ना सकाळी सकाळी छान अशी वॉकिंग वगैरे करून आम्ही घरी आलो. तर छान वाटतं कधीतरी असं वॉकिंग वगैरे करायला गेलं तर. एरवी तर नाही वेळ भेटत. सध्याला मी प्रयत्न करत आहे की रोज थोडीशी का होईना पण वॉकिंग करायची, पण मुलाचा टिफिन वगैरे खूप साऱ्या गोष्टी आवरायच्या असतात, तर जसा वेळ भेटेल तसं मी मॅनेज करत आहे. तर चला, घरी आल्यानंतर मग घरातील झाडझूड वगैरे सर्व काही आवरून घेतलं, आंघोळ वगैरे सर्व काही आवरलं. आणि आज पौष महिन्यातील चौथा रविवार, सॉरी तिसरा रविवार होता. तर मग सूर्याची पूजा वगैरे मी केलेली आहे. तर अशा पद्धतीने सूर्य वगैरे पाटावरती काढला जातो, त्याची पूजा वगैरे फुले वगैरे वाहून तीळ साखर वगैरे सर्व काही वाहिलं जातं आणि छान अशी तुळशीची सूर्याची मी पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आलेले आहे किचनमध्ये. तर आता मी सर्वांसाठी ना नाश्ता बनवणार आहे. तर इडलीचं पीठ मी भिजवून तयार करून ठेवलेलं होतं. कधी इडली, कधी डोसा, कधी आप्पे असं मुलांच्या आवडीनुसार त्यांना मी बनवून देते. तर आज म्हटलं आप्पे बनवूया. तर बॅटर थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये बनवलं होतं, तर त्यातलं थोडंसं मी काढून ठेवलेलं आहे वेगळ्या पातेल्यामध्ये आणि उरलेलं जे बॅटर आहे त्यामध्ये आता सीजनेबल ज्या काही भाज्या आहेत ना तर त्या कट करून ॲड करणार आहे. सुरुवातीला फक्त मीठ टाकून मी मिक्स केलं. त्यानंतर गाजर, कांदा आणि टोमॅटो चॉपरमध्ये चॉप करून घेतलं होतं. तर कोथिंबीर वगैरे, पालक, अजून ज्या काही भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. आता हिवाळ्याचे दिवस आहेत, तर हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या पालेभाज्या अवेलेबल असतात. तर तुम्हाला ज्या आवडतात किंवा मुलं ज्या खात नाहीत अशा पण भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. सध्याला माझ्याकडे जेवढं अवेलेबल होतं तेवढंच मी ॲड केलं आहे. कोथिंबीर ना संपलेली होती आणि असंही संडेच्या दिवसापर्यंत आपल्या घरातील सर्व काही भाजीपाला संपतच आलेला असतो. तर जेवढं होतं तेवढं मी ॲड करून मिक्स करून घेतलं. त्यानंतर आप्पे पात्र मी छान असं गरम करून घेतलेलं होतं. तर त्यामध्ये ना थोडं थोडंसं तेल ॲड केलं.
आज ना तेल लावायचा जो ब्रश आहे ना, तर तो माऊने त्या दिवशी खेळायला घेतलेला, तर कुठं ठेवला तो काही मिळालाच नाही. त्यामुळे मग मी पळीनेच थोडं थोडंसं तेल टाकले. ब्रश असला ना की मी मग तेल लावायला जरा सोपं पडतं. तर आता पहा, मी इथं सर्व आप्पे पात्रामध्ये ना छान असं हे बॅटर ॲड केलेलं आहे. 2 मिनटं झाकून ठेवलं की लगेच एका बाजूने शिजतात. त्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने पण 2 मिनटं झाकण ठेवायचं. तर पहा, इथे पहिल्या वेळेस जे आप्पे बनवायला ठेवले होते ना ते बनवून तयार झाले. आणि इथे मी आता नारळाची चटणी पण बनवायला घेतलेली आहे. तर ह्यांना मी सांगितलं नारळ फोडून द्या, पण यांना काही सकाळी वेळ नव्हता, पूजा वगैरे ह्यांची चालली होती, तर त्यामुळे मीच नारळ फोडला. खरं तर आमच्यामध्ये असं म्हणतात की बाईने नारळ वगैरे फोडू नये, भरलं फळ असतं ते, तर त्यामुळे ते फोडू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे बायका शक्यतो नारळ नाही फोडत, पण आज काही पर्याय नव्हता, त्यामुळे मी ते फोडलं. आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक तुकडे वगैरे टाकले करून, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण वगैरे, अद्रक, चवीनुसार मीठ वगैरे टाकून ना पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घेतली. तर नारळाची चटणी पण झटपट बनवून तयार झाली. तोपर्यंत आप्पे एका बाजूने छान असे शिजले होते, तर मग त्याला पलटी करून घेतले आणि पुन्हा झाकण ठेवून थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवून देणार आहे. तर झटपट नाश्ता वगैरे आजचा आप्पे आणि नारळाची चटणी बनवून तयार झाली. सोबतच ह्यांची देवपूजा झालेली होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत ती शेअर करूया. तर आता मी तुमच्यासोबत डुबुक वड्याच्या आमटीची जी रेसिपी आहे ना ती शेअर करत आहे. खरं तर ही रेसिपी मी खूप दिवसापूर्वी बनवली होती, पण तुमच्यासोबत शेअर करायचं राहून गेलं, तर म्हटलं या व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथे मी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये लाल मिर्च पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा, जिरं वगैरे, कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर गरजेनुसार पाणी टाकून ना आपल्याला एकदम घट्ट असा याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. तर बऱ्याच भागांमध्ये याला डुबुक वड्याची आमटी किंवा कापण्यांची आमटी किंवा नुसती वड्यांची आमटी, बऱ्याच ठिकाणी ह्याला पाटवडी रस्सा वगैरे असं पण बोललं जातं. तर आमच्या गावामध्ये याला डुबुक वड्याची आमटी असं सांगतात. तर त्यासाठीच मी बॅटर वगैरे छान असं तयार करून घेतलेलं आहे. आता प्रत्येक भागामध्ये जशी याची नावं चेंज आहेत तसं ह्याची पद्धती पण थोडीफार वेगळी येते बनवण्याची, तर माझी पद्धती इथे मी शेअर करत आहे. तर पहा, उंडा छान असा तयार करून ठेवला. कांदे भाजून घेतले होते मी, तर ते भाजलेले कांदे, खोबरं, लसूण आणि पाणी टाकून त्याची पेस्ट वगैरे तयार करून घेतली. तुम्हाला खडे गरम मसाले ॲड करायचे असतील तर यावेळेसच तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करा आणि बारीक करून घ्या. तर म्हटलं चला, खूप दिवस झाले मातीच्या भांड्यामध्ये रेसिपी एकही बनवलेली नव्हती, तर आजची ही रेसिपी आपण मातीच्या भांड्यातच बनवूया. तर मातीचं भांडं घेतलेलं आहे, थोडंसं त्याला गरम व्हायला वेळ लागतो, पण एकदा का गरम झालं का बराच वेळ गरम राहतं. तर आता तेल गरम केलं, जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी केली आणि तयार करून घेतलेलं वाटण कांद्याचं, खोबऱ्याचं, तर ते ॲड केलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. रेडीमेड जिंजर गार्लिक पेस्ट जी असते ना, ती पण थोडीशी ॲड केली होती. टेस्ट खूप छान येते आणि वास पण छान येतो. त्यानंतर घरगुती मसाले, जेवढे काही मसाले आपल्याकडे अवेलेबल आहेत ते सर्व टाकायचे आहेत. हळद, लाल मिर्च पावडर, धने पावडर, गरम मसाला वगैरे चवीनुसार ॲड करायचा आहे मीठ आणि बस मिक्स करून घ्यायचं. तर त्याला तेल सुटायला सुरुवात होते, पण मसाले जळू नये म्हणून एक्स्ट्रा थोडंसं पाणी ॲड करायचं आणि झाकण ठेवून थोड्या वेळ शिजवून घ्यायचं आहे तेल चांगलं सुटेपर्यंत. तर ही जी हंडी आहे मातीची, त्याच्यावरती झाकणी पण होती, पण ती माझ्याकडून फुटलेली आहे, त्यामुळे आता स्टीलच्या ताटाचा मी इथे वापर केला आहे झाकून ठेवण्यासाठी. आणि लाकडाचा चमचा पण होता, पण तो काही मला मिळाला नाही, त्यामुळे मी स्टीलचा चमच्याचा वापर केला आहे. तर चला, मसाला चांगलं तेल सुटत आहे तोपर्यंत आपण सुरुवातीला बेसन पिठाचा जो उंडा बनवून ठेवला होता त्याच्या वड्या बनवून घ्यायच्या. आता यामध्ये ना खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर तुम्ही एकदम गोल गोल पण बनवू शकतात, पण यावेळेस मी थोडेसे वेगळे बनवले, थोडासा चपटा आकार त्याला दिलेला आहे. किंवा तुम्ही पोळपाटावरती याला लाटून घेऊन शंकरपाळ्याप्रमाणे आकार देऊन त्या पद्धतीने पण बनवू शकतात. तर मी थोड्याशा आज वेगळ्या पद्धतीने बनवल्यात. तर सर्व बनवून झालेले आहेत पहा, तोपर्यंत मसाला पण चांगला शिजलेला आहे. थोडंसं कोमट पाणी मी करून घेतलं होतं चरवीमध्ये, तर ते गरजेनुसार ॲड करायचं आहे. तर मला जेवढी भाजी हवी आहे सुरुवातीला मी तेवढंच पाणी टाकलं आणि त्यानंतर या वड्या शिजण्यासाठी जे एक्स्ट्रा पाणी लागणार आहे तेवढं अजून ॲड केलं. आणि बघा आता याला उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतर ज्या काही आपण वड्या वगैरे बनवून ठेवल्यात ना, तर बेसन पिठाच्या त्या सर्व ॲड करायच्या आणि मिक्स करून घ्यायचं. आणि 10 ते 12 मिनटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे, जोपर्यंत यातल्या सर्व वड्या व्यवस्थित शिजत नाहीत. तर आता पहा, वरतून मी टाकलेली आहे थोडीशी कोथिंबीर आणि 10 ते 12 मिनटानंतर इथे पाहू शकतात भाजीची क्वांटिटी थोडीशी कमी झाली आणि छान अशी डुबुक वड्याची आमटी जी आहे ना, तर ती पण बनवून तयार झालेली आहे. मातीच्या भांड्यामध्ये जर भाजी बनवली ना, त्याची चव जी आहे ना ती नेहमीच्या भाजीपेक्षा थोडीशी वेगळीच येते. आणि त्यानंतर आता इथे पहा, सध्याला स्ट्रॉबेरीचा सीझन आहे, तर घरी स्ट्रॉबेरी येतच असते. तर माऊला स्ट्रॉबेरी शेक प्यायचं होतं, त्यासाठी मी काही स्ट्रॉबेरीना छान स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि कट करून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये स्ट्रॉबेरी टाकली, तर तुम्ही ते साखर पण ॲड करू शकतात. मी थोडासा फ्लेवर चेंज करण्यासाठी गूळ ॲड केला होता आणि थोडंसं टाकायचं आहे दूध. सुरुवातीला थोडंसंच टाकायचं आणि मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. तर गूळ कुठला वापरताय ते थोडंसं लक्षात ठेवा. काही वेळेस काय होतं, दूध, स्ट्रॉबेरी आणि गूळ एकत्र केल्यामुळे ते फाटू शकतं. तर हा जो गूळ होता ना त्याच्यामुळे तर काही फाटलं वगैरे नव्हतं, छान बनवून तयार झालं होतं. त्यानंतर जेवढं मला मिल्कशेक बनवायचं आहे तेवढं अजून एक्स्ट्रा दूध ॲड केलं, मिक्स करून घेतलं आणि पहा आता माऊसाठी इथे छान असं स्ट्रॉबेरी शेक बनवून तिच्यासाठी तयार करून दिलेला आहे.
देखो दोस्तों, मेरे मम्मी ने किया है, देखो कितना अच्छा बना हुआ। Thank you. लय मस्त आहे.
तर चला, रविवारचा दिवस होता आणि टायमिंग झालेला आहे, 4 वाजलेले होते. तर गोशाळेमध्ये जाण्यासाठी आम्ही इथे निघालेलो आहोत. रस्त्याच्या आजूबाजूला ना खूप सुंदर झाडी डोंगर होतं, तर म्हटलं चला थोडीशी रेकॉर्डिंग घेऊन तुमच्यासोबत पण ते शेअर करूया. तर या अगोदर पण मी गोशाळेचा व्हिडिओ मला वाटतं तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, खूप दिवस झाले त्याला. आणि इथं ना आम्ही गोशाळेमध्ये आल्यानंतर समजलं की इथं खूप काहीतरी प्रोग्राम वगैरे चालू होता. बहुतेक बायकांची ट्रिप वगैरे आलेली होती देवदर्शनाची वगैरे, तर त्यांच्या बसेस वगैरे इथे सर्व आहेत आणि त्यांचा डान्स कार्यक्रम वगैरे, गाणे, गोष्टी वगैरे, भोजन असं भरपूर चालू होतं. तर इथे पाहता या बाजूला आम्ही आलेलो आहोत आतमध्ये.
ह्याच्यातलं कोणी मारीत नाही. ए बापरे.
ए बाप रे बाप, मला पप्पा मला डरायचं भाग्य नाही येते. पप्पा सगळे आले तुम्हाला खायला.
तर येताना आम्ही 2 डझन केळी आणलेली होती, तर जेवढ्या गायींना पुरली तेवढ्यांना चारलेली आहेत. तर त्यांना पण सवय झालेली आहे पहा, बाहेरून जे कोणी व्यक्ती येतात ना ते सर्वजण गायींना खाण्यासाठी काही ना काही घेऊन येतं, त्यामुळे त्यांना पण माहिती असतं का आता हे आपल्याला काहीतरी खायला देणार आहेत. तर इथेच पुढे गॉट हाऊस आणि रॅबिट हाऊस होतं, ज्यामध्ये शेळ्या आणि ससे आहेत पहा. खूप छोटी छोटी व्हाईट कलरची, काही ब्लॅक कलरची सुंदर सुंदर सशी इथे बसलेली होती आणि माऊने फर्स्ट टाईम असा ससा पाहिलेला होता.
तर ही खूप मोठी गोशाळा आहे. यामध्ये खूप साऱ्या गायी वगैरे आहेत, शेळ्या पण आहेत, सोबतच म्हशी पण आहेत. तर पाहू शकता तुम्ही इथं. आणि त्यांना चारा पाणी वगैरे देण्यासाठी पण खूप छान अशी सोयी सुविधा केलेली आहे. आणि हे आहे पक्षीघर. तर इथे खूप सारे खालच्या बाजूला ना धान्य वगैरे टाकलेलं होतं. खूप सारे पक्षी वगैरे येऊन इथं धान्य वगैरे टिपतात. सुरुवातीला तर मला समजलं नाही की ते काय आहे, पण तिथं ना गुजराती भाषेमध्ये सर्व काही लिहिलेलं होतं, त्यातलं फक्त पक्षीघर एवढं समजलं. तर तिथे खालच्या बाजूला खूप सारं धान्य वगैरे पडलेलं होतं, तर त्यामुळे लक्षात येतं की हे पक्षीघर वगैरे आहे. तर चला आता आम्ही निघालेलो आहोत इथे घरी जाण्यासाठी. आणि खूप सुंदर इथे गाईची आणि कृष्णाची मूर्ती पण होती. तर ते सुरुवातीला तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलेलं होतं, तर म्हटलं आता जाता जाता शेअर करूया. खरं तर इथे खूप सारी गर्दी होती ना, त्यामुळे मला तिथे काही रेकॉर्डिंग घ्यायला जमलं नव्हतं सुरुवातीला. तर चला आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. खूप छान वाटलं गोशाळेमध्ये जाऊन. आणि तिथं तूप वगैरे पण विकत भेटतं, पण सध्याला ना संपलेलं होतं, त्यामुळे काही मिळालं नाही. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.